निर्धार यात्री. असू दे कितीही घोंगावणारी वादळे अन झेपावणाऱ्या लाटा, पण मी जहाज सोडणार नाही, हा माझा पक्का निर्धार झाला आहे. निराशेचा काळोख घनघोर अन अज्ञानाचा अंधार फार झाला आहे. लढेन मी, जिंकेन मीच, नियतीशी माझा करार झाला आहे. ज्ञानियांचा व तुकयांचा तोच माझा वंश आहे. माझिया रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. गदिमांच्या या उक्तीप्रमाणे गेले कित्येक वर्ष ईश्वरीय तेजाचा अंश घेऊन एक शिक्षक ते राज्यातील एक अष्टपैलू उत्कृष्ट शिक्षणाधिकारी म्हणून ज्ञानदानाच्या या पवित्र क्षेत्रात कार्य करणारे आणि प्रशासनात आपली एक ओळख निर्माण करणारे असे आंतरबाह्य शिक्षक म्हणजे आदरणीय श्री मधुकर किसनराव देशमुख. निवृत्ती म्हणजे एखादा मैलाचा दगड, जणू एक खूण आपल्या अमुक जागी पोहोचल्याची. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे, सरस्वतीच्या प्रेमाचे प्रतीक रम्य शुभंकर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. त्यागाला या नाव नसे, पुण्यवान हा देश असे, कल्पतरू हा दिसे, त्या छायेतील मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. एखादी पदवी किंवा परीक्षा तुम्हाला अधिकारी बनवण्यासाठी पात्र ठरवते, पण आदर्श अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र कुठे बाजारात विकत मिळत नाही, तर ते विद्यार्थी, पालक आणि समाजाकडून कमवावं लागतं. असेच आजची सत्कार मूर्ती, आपले सर्वांचे आवडते आदर्श शिक्षणाधिकारी एम. के. देशमुख सर. एका सामान्य कुटुंबातील त्यांचा जन्म, एका माध्यमिक शिक्षकापासून सुरू केलेला प्रवास, एक कर्तव्यदक्ष अधिकारी, एक नेतृत्व, चांगला मित्र, मुलगा, पती, बाप आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक चांगला माणूस. हा त्यांचा प्रवास इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी असाच म्हणावा लागेल. श्री मधुकर किसनराव देशमुख यांचा जन्म 15 जून 1966 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील शेळगाव आटोळ या छोट्याशा खेडेगावात श्री किसनराव व नर्मदाबाई देशमुख यांच्या पोटी झाला.
शेती हा इथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय. किसनराव देशमुख यांना एकूण 5 मुलं, त्यातील मधुकर हा सर्वात लहान. किसनराव हे त्या काळी मोडलेले हाड बसवणारे पंचक्रोशीतील वैद्य व ख्यातनाम शेतकरी, तर नर्मदाबाई कमी शिकलेल्या, म्हणूनच स्वतःच्या मुलांना शिकवण्याची त्यांची प्रचंड इच्छा होती. त्यातल्या त्यात त्यांना जास्तच वाटे की आपली मुलं जास्त शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे. त्यासाठी आईवडिलांनी आयुष्यभर कष्ट करून आपल्या मुलांची पोटं भरली व त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. मधुकर देशमुख यांनी आईवडिलांचे कष्ट डोळ्यांनी बघितले होते. त्यांनी त्याच वेळी ठरवलं की आपल्याला शिकून काहीतरी मोठं केलं पाहिजे, आपल्या आईवडिलांचे पांग फेडले पाहिजेत. सामान्य माणसाला असामान्य बनवण्याची ताकद फक्त शिक्षणातच आहे हेच डोळ्यासमोर ठेवून मधुकर यांच्या प्राथमिक शिक्षणाचा प्रवास गावातच म्हणजे शेळगाव आटोळे या ठिकाणी सुरू झाला. मातीच्या गोळ्याला जसा आकार मिळावा अगदी त्या पद्धतीने श्री नेमाने व पिंपळे गुरुजी या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली मधुकर यांची जडणघडण सुरू झाली. शेळगाव येथे त्यांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. आयुष्याच्या प्रवासात नवीन स्टेशन गाठण्यासाठी जुनं स्टेशन सोडावं लागतं. अगदी त्याचप्रमाणे मधुकर यांनी आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर चांगली संधी मिळावी यासाठी माध्यमिक शिक्षण चिखली, बुलढाणा आणि धुळे येथून पूर्ण केलं. विशेष म्हणजे त्यावेळेस इयत्ता 10वीच्या वर्गातील एकूण 30 मुलापैकी 3च मुलं पास झाली. त्या पास होणाऱ्या मुलांमध्ये मधुकर यांचा समावेश होता. पुढे महाविद्यालयीन शिक्षण विज्ञान शाखेतून चिखली येथील शिवाजी हायस्कूल येथे विद्यापीठात विज्ञान शाखेतून तृतीय क्रमांकाने यशस्वीरित्या पूर्ण केलं. शिक्षणाचा पवित्र वसा हाती घेऊन 1987मध्ये शिक्षणशास्त्रात पदवी संपादन केली. काही व्यक्ती समाजात आपलं योगदान पेरतात आणि आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर अभेद्य पहाड निर्माण करतात. त्यापैकीच एक घटक ज्याच्या हाती समाज घडवण्याचं मुख्य कार्य एकवटलं आहे तो घटक म्हणजे शिक्षक. शिक्षक म्हणजे माहितीचा अखंड स्रोत, ज्यातून शिक्षण अविरत प्रवाही राहतं आणि नवीन पिढी घडवण्याचं ब्रीद सार्थक करतं. हेच ब्रीदवाक्य समोर ठेवून एक माध्यमिक शिक्षक ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे शैक्षणिक नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे एक उत्साही, चिरतरुण, कुशल व मुख्य म्हणजे विद्यार्थीप्रिय शिक्षणाधिकारी म्हणून असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे माननीय मधुकर किसनराव देशमुख सर. वडिलांच्या संस्कारक्षम व प्रामाणिकपणाच्या पावलावर पाऊल ठेवत वयाच्या 22व्या वर्षी शिक्षण क्षेत्रात एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणून पदार्पण केलं.
साईबाबा विद्यालय इटोली, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथे प्रथम नेमणूक मिळाली. तेथे त्यांनी 4 वर्ष सेवा केली. तदनंतर जालना जिल्हा परिषदेमध्ये माध्यमिक शिक्षक म्हणून त्यांची निवड झाली. तब्बल 1 वर्ष जिल्हा परिषद प्रशाला माहोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथे माध्यमिक शिक्षक म्हणून कार्य प्रामाणिकपणे सुरू ठेवलं. विशेष म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी व्हावी या उद्देशाने गणित या विषयासोबत इतर सर्वच विषयाचे अध्यापन करायचे असे ठरवले. नोकरी करत असताना विद्यार्थ्यांना आणि तरुणांना शिकवता शिकवता स्वतःसुद्धा स्पर्धा परीक्षांची तयारी आपण करत होतात. 1988 ते 1993 या वर्षात सलग 5 वेळा MPSC पूर्व परीक्षा उत्तीर्ण झालात. 1993 या वर्षी महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या उपशिक्षणाधिकारी व तत्सम पदे या महाराष्ट्र शिक्षण सेवा वर्ग 2 या पदावर आपली सरळ सेवा स्पर्धा परीक्षेतून निवड झाली. ही गोष्ट आम्हा सर्वांसाठी सार्थ अभिमानास्पद आहे. आपल्या व्यक्तिमत्वावर मोठे बंधू माणिकराव देशमुख यांचा प्रभाव आहे. तसेच वर्गमित्र अनिल वानखेडे यांनी देखील स्पर्धा परीक्षा देण्यासंदर्भात प्रेरकाची भूमिका बजावली आहे. शिक्षण क्षेत्रात सुरू केलेल्या या प्रवासातून अखंड 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनं शिक्षण क्षेत्रात आपल्या नावाचा एक अध्याय रचला. शिक्षक फक्त अध्ययन अध्यापनाच्या चौकटीत न राहता त्यांनी स्वतःला व सहवासात येणाऱ्या प्रत्येक घटकाला कायम गंधित करत राहावं हा अट्टहास आम्ही आपल्या व्यक्तिमत्वात पाहिला. फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तो हमाल भारवाही, या तुकोबांच्या उक्तीनुसार आपण शैक्षणिक, सामाजिक, साहित्य, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कायमच नवनवीन प्रयोग करत आलात. शैक्षणिक क्षेत्रातील नवनवीन बदल, अध्ययन अध्यापनातील नवे प्रवाह याबाबत म्हणजे ज्ञानरचनावाद, मूल्यमापन प्रक्रिया, उच्चस्तरीय बोधात्मक विकास, पुनर्रचित अभ्यासक्रम, माध्यमिक शाळातील बदलते प्रवाह यासारख्या विषयाचे सखोल ज्ञान यामुळं आपण जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यभरातील शिक्षकांना प्रेरणास्त्रोत म्हणून कार्य केलं. विशेष म्हणजे एक सूक्ष्म निरीक्षक, कुशल बुद्धिमत्ता, कठोर परिश्रम, परिस्थितीचे अचूक आकलन, अफाट निर्णयक्षमता, दृढनिश्चय, अचूकतेचा ध्यास, काम करून घेण्याचं कौशल्य व कार्यातील सातत्य या गुणांमुळे एक यशस्वी शैक्षणिक व प्रशासकीय नेतृत्व म्हणून सर्व शिक्षक, कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी यांच्यासमोर एक वेगळी छाप निर्माण केली. शिक्षक कसा असावा याबाबतचे मार्गदर्शन, आपले कार्यतत्पर व अभ्यासू व्यक्तिमत्व सर्वांना कायमच ऊर्जा देत आले आहे.
जिल्ह्याचे शैक्षणिक नेतृत्व करताना इंग्रजी, गणित व विज्ञान या शालेय विषयात असलेली आपली मजबूत पकड यामुळे राज्यातील शैक्षणिक कार्यक्रम उपक्रमांमध्ये आपले मत नेहमी विचारात घेतलं गेलं. सोबतच राज्याच्या शिक्षण विभागाची धोरणं ठरवताना जिल्ह्यात आपण राबवलेल्या विविध उपक्रमांच्या यशस्वीतेचा समावेश शासन निर्णयात केला जातो, ही बाब आम्हा सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे जालना जिल्ह्यात उपशिक्षणाधिकारी असताना 1995 साली DPP प्रकल्पाचा अहवाल निर्मितीसाठी MPSP मुंबईच्या कार्यालयात तब्बल 15 दिवस थांबून इंग्रजीमधून जालना जिल्ह्याचा प्रस्ताव प्रथम क्रमांकाने सादर केला. या कार्यासाठी तत्कालीन शिक्षण सचिव श्रीमती कुमुद बन्सल यांनी याबद्दल आपला सत्कार देखील त्यावेळेस केला. ही बाब खरंच कौतुकास्पद आहे. शिक्षण क्षेत्रासोबतच सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातलं आपलं योगदान मोहित करणारच आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिक्षकांसाठी आपण राज्यातील पहिलं शिक्षक साहित्य संमेलन भरवलं. यातील निवडक शिक्षक कवींच्या कवितांचा काव्यदिंडी हा काव्यसंग्रह प्रकाशित केला. आपल्या या कार्याची दखल माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांनी आवर्जून घेतली आहे. आपला वाचनाचा व्यासंग अगदी पदवीला असतानापासूनचा आहे. त्यात महात्मा गांधी यांचे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचा आपल्या वैयक्तिक जीवनावर प्रभाव दिसून येतो. अशा प्रकारे आपण शिक्षण क्षेत्रासोबतच इतरही सर्व क्षेत्रात आपल्या प्रबोधनाची मशाल नेहमी तेवत ठेवली आहे. शिक्षणाची वारी, विविध शैक्षणिक उपक्रम, कॉपीमुक्त अभियान यातून आपल्या कार्यकर्तृत्वाचा वेगळा ठसा आपण उमटवला आहे. आपणामधील कर्तव्यदक्ष अधिकारी ते हाडाचा शिक्षक आम्ही सर्वांनीच अनुभवला आहे. गुरुशिष्य या नात्यात विश्वास, प्रेम, निष्ठा काय असते आणि समाजाभिमुख अधिकारी कसा असतो हे तुमच्याकडे बघितल्यावर लक्षात येतं. आपण आपल्या सेवेमध्ये गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती जिंतूर, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद जालना, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बीड या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात सर्वांसाठी प्रेरणादायी कार्य केलं. मुंबई येथे शिक्षण निरीक्षक म्हणून तर विभागीय उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे सहाय्यक संचालक व काही काळ उपसंचालक म्हणून देखील आपण काम पाहिलं. आपले राज्यातील सर्व उच्च पदस्थ अधिकारी, जिल्ह्यातील व विभागातील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटना, पदाधिकारी यांच्यासोबत अत्यंत जिव्हाळ्याचे व सौहार्दपूर्ण संबंध आहेत, ते आपल्यातील माणूस जोडण्याच्या कलेमुळेच. आपली शिक्षणाधिकारी वर्ग 1 पदावर पदोन्नती झाल्यावर शैक्षणिक गुणवत्तेसाठी व प्रशासकीय शिस्त व गतिमानता यासाठी आपले कार्य इतर जिल्ह्यातील शिक्षण विभागाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल असेच आहे. आपल्या कारकिर्दीत आपण छत्रपती संभाजीनगरचा माध्यमिक विभाग अत्यंत जबाबदारीने व कुशलतेने यशस्वीरित्या हाताळला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी कार्यालयातील सर्व जुन्या संचिका व दस्तऐवज स्कॅन करून संगणकीकृत करण्याचा यशस्वी उपक्रम हाती घेऊन सर्वांसाठी पाऊलखुणा निर्माण केल्या आहेत. तसेच इयत्ता 10वी व इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी कोरोनानंतर लेखनाचा सराव व्हावा यासाठी सराव समृद्धी हा उपक्रम शैक्षणिक वर्ष 2021-22 पासून आपण सुरू केला. नंतर हा उपक्रम संपूर्ण विभागात सुरू झाला. जगाचे कल्याण हीच खरी भक्ती, उपकार सेवा हीच खरी मुक्ती, ठाई ठाई त्याच्या रूपेही अनंत, तोची खरा साधू तोची खरा संत. या उक्तीप्रमाणे शैक्षणिक क्षेत्राचे नेतृत्व करताना एक कुशल शिक्षणाधिकारी म्हणून विना अनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांना वेतन मिळावे म्हणून जिल्ह्यात 15 दिवस आधार व्हॅलिडेशनचे काम दिवसरात्र केले. यातून विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांचा वेतनाचा प्रश्न निकाली निघाला. इतकेच नव्हे तर आपण काम करत असताना आपल्या सोबतच्या सहकाऱ्यांनाही प्रोत्साहित करत आपल्यासोबत कायम पुढे नेलं, हे विशेष. शाळा, शिक्षक, विद्यार्थी, पालक, शिक्षण क्षेत्रातील अधिकारी वर्ग आणि आपल्या सहवासातील प्रत्येक माणसामध्ये तुम्ही तन्मयतेने एकरूप होऊन गेलात. या साऱ्यात तुम्हास घरातील बऱ्याच जबाबदाऱ्यातून मोकळीक देऊन कायम ऊर्जा देणाऱ्या आपल्या अर्धांगिनी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या, ही गोष्ट खास अधोरेखित करण्याजोगी आहे. कौटुंबिक जीवनात उत्साहाने हसत खेळत आपल्या परिवाराला आपण कायम तरुण ठेवलं. त्यासोबतच आपण वडिलांकडून मिळालेल्या संस्कारातून शेतीची आवड देखील कार्यबाहुल्यातून वेळ काढून जोपासली आहे. अहोरात्र ध्येयाने प्रेरित झालेले आपण जानेवारी 2019 मध्ये एका मोठ्या हृदय शस्त्रक्रियेनंतर देखील तितक्याच ऊर्जेने उभे राहिलात, हीच तर आपली कर्तव्यपरायणता आहे. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. आपल्यातील कुशल आणि उपक्रमशील शिक्षक, प्रभावी मार्गदर्शक, कुशल संघटक, उत्तम व्याख्याता, संवेदनशील व्यक्ती, कर्तव्यदक्ष अधिकारी, वत्सल कुटुंब प्रमुख आपल्या सहवासात येणाऱ्या ज्ञात अज्ञात अशा प्रत्येकाला भावतो.
कित्येक शाळा, संस्था आणि माणसं आपण उभी केलीत, घडवली. आज त्यातील प्रत्येकजण कृतज्ञतेने तुमच्यापुढे जेव्हा नतमस्तक होतो, तेव्हा तुम्ही केलेल्या अखंड व प्रामाणिक प्रेरणादायी कार्याची प्रचिती आल्या वाचून राहत नाही. आपल्या चतुरस्त्र कार्यामुळे आतापर्यंत आपल्याला अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आपल्यातील अशा सर्वांग सुंदर आणि निष्णात अधिकाऱ्याची दखल घेऊनच आपल्याला राज्यस्तरीय पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आलं, याचा आम्हा सर्वांना अतिशय सार्थ अभिमान आहे. आपल्या उत्तुंग कार्याला राज्यातील उच्चपदस्थ अधिकारी वर्गाने प्रोत्साहित करून आपणास कायम ऊर्जा दिली. या साऱ्यांमध्ये आपल्या ठिकाणी कधीच अहंकाराचा, मोठेपणाचा लवलेशही दिसला नाही, हे खरं तर आपलं मोठेपण. आदरणीय मधुकर किसनराव देशमुख सर, आपण 36 वर्षाच्या प्रदीर्घ आणि अभिमानास्पद सेवेतून 30 जून 2024 रोजी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथून शिक्षणाधिकारी माध्यमिक म्हणून निवृत्त होत आहात. साहेब, आपण आपल्या कारकिर्दीत दिलेलं योगदान पुढील अनेक पिढ्यांसाठी नक्कीच दिशादर्शक ठरणार आहे. आपल्याला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो हीच आम्हा सर्वांकडून मनोमन सदिच्छा. शिखर उत्कर्षाचे तुम्ही सर करावे, परमेश्वराला त्या नित्य स्मरावे, तुमच्या कर्तृत्वाचा वेल गगनाला भिडावा, सहवासाचा सुगंध तुमचा असाच दरवळत राहावा, सहवासाचा सुगंध तुमचा असाच दरवळत राहावा. शुभम भवतु.